महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अपनी निशानी.
कर्जत तालुक्यातील आदिवासी महिलांचा आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पाथरज जिल्हा परिषद विभाग प्रभागातील रजपे जांभरुक ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी महिलांनी कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केलाय. गोरगरिबांची जाण असलेला नेता आपल्या राज्याला मुख्यमंत्री म्हणून लाभलाय. तसेच लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून संवेदनशील मुख्यमंत्री प्रत्येक घराघरात पोहोचले, तसेच त्यांच्यावर जनतेने विश्वास दाखवलाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शिवसेनेत पक्षप्रवेश होत आहे, अशी प्रतिक्रिया आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली आहे.
आज कर्जत तालुक्यातील सीमाताई लालचंद घरत लालचंद घरत यांच्या नेतृत्वाखाली अनेक आदिवासी बांधव असतील, अनेक महिला भगिनींनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आज शिवसेनेवर विश्वास ठेवून या ठिकाणी आमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. खरं तर मी मगाशी सांगितलं की सीमाताई घरत यांचं सामाजिक बांधिलकी जपत फार मोठं काम त्यांनी त्या पाथरज पट्ट्यामध्ये त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि या संपूर्ण पाथरज जिल्हा परिषद वॉर्ड असेल, आंडस असेल, या सगळीकडे त्या बचत गटाच्या माध्यमातून असेल, जेवढी सामाजिक बांधिलकी जपत आपल्याला काम करतात तेवढं काम त्यांनी उभं केलेलं होतं. आणि आणि म्हणून म्हणूनच आज या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने महिला भगिनी आज शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश केलेला आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब एक असं नेतृत्व या संपूर्ण महाराष्ट्राला लाभलेलं आहे की गोरगरिबांची जाण असणारं हे नेतृत्व आणि लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये पोचलेले आपले राज्याचे सन्माननीय लाडके संवेदनशील मुख्यमंत्री यांच्यावर प्रचंड विश्वास जनतेने दाखवलेला आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून शिवसेनेची घौदौड ही मोठ्या संख्येने शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेले आहे. म्हणून या मतदारसंघामध्ये सुद्धा जे काम या पाच वर्षामध्ये आम्ही या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे, जनता कर्जतची सुज्ञ आहे, भूलथापा मारणाऱ्यांना जनता बली पाडणार नाही आहे, हा आत्मविश्वास पूर्णपणे मला आहे. मी ही जवळजवळ आता दोन हजार चोवीसची येणारी ही तिसरी निवडणूक लढत आहे, त्यामुळे मला या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे की कशा पद्धती जनतेचे प्रश्न काय होते आणि ते प्रश्न कशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून या पाच वर्षामध्ये आम्ही सारे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते पुढील काळामध्ये सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी नक्कीच करू. माझा आदिवासी भाग, ट्रायबल भाग मोठ्या प्रमाणात या कर्जत तालुक्यामध्ये आहे. जलजीवन मिशन योजना असेल, ज्या ज्या आदिवासी संदर्भातल्या ज्या ज्या योजना राज्य सरकारने दिलेल्या आहेत त्या साऱ्या योजनांच्या माध्यमातून तळागाळातील जनतेला महिला सक्षमीकरणासाठी आम्ही मोठं पाऊल या सरकारच्या माध्यमातून भविष्यामध्ये उचलणार आहोत.
आमदार साहेब, आपल्या.